सर्वांना जय शिवराय. आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यात आपलाच एक सहकारी मराठी बांधव राजाभाऊ भोर यांनी उरे गावात जे उपोषण चालू केलंय त्याचं कारणच असं आहे की आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून आंतरवाली सराटीमध्ये आपल्या मराठी समाजाचं नेतृत्व करणारे मनोज दादा जरांगे पाटील यांनी जे उपोषण चालू केले त्याच्या समर्थनार्थ आपला सहकारी बांधव राजाभाऊ भोर त्या ठिकाणी उपोषणाला बसलाय. आणि आपण पाहतो गेल्या सहा दिवसापासून या सरकारला कुठली जाग येत नाहीये. बाबा सहा दिवसात राजाभाऊला भेटायला सरकारचा एकही माणूस आला नाही. काल तहसीलदारांना फोन करायला आला तेव्हा कुठे आले. आणि सहा दिवसापासून जर हे लोकांच्या जीविताशी जर खेळत असतील, जरांगे पाटलांच्या नाकातून रक्त येत होतं, कोर्टाने ऑर्डर दिली त्यांना पाणी तरी चालू करा. सरकारला काय नाही पडलं, कोर्टाला पडलं की माणूस जगला पाहिजे. मराठा समाजाने आतापर्यंत आठवण मोर्चे केलेत, शांततेत मोर्चे केलेत. मराठा समाज सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा समाज आहे. परंतु सरकारमधले काही बेजबाबदार मंत्री, छगन भुजबळ असेल, फडणवीस असतील, नारायण राणे असतील, काय बोलतात ते? नारायण राणे म्हणतात मनोज जरांगे पाटलांच्या डोक्यावर परिणाम झालाय. छगन भुजबळ सारखा मंत्री म्हणतोय नाभिक समाजाला की मराठ्यांची दाढी करू नका. सलून व्यावसायिक नाभिक समाज आपले बांधव आहेत, एका तरी सलून व्यावसायिकाने असं म्हणलंय का? हे चुकीचं राजकारण करतात. हे जे मंत्री आहेत, हे जे मंत्री आहेत चुकीचं राजकारण करतात. हे काल पण आम्ही त्या ठिकाणी निषेध नोंदवलाय. छगन भुजबळ सारखा बेजबाबदार मंत्री सलून व्यावसायिकांना जर असं आव्हान करत असेल, आम्ही अनेक सलून व्यावसायिकांना भेटलो, त्यांनी सांगितलं आमचं हे म्हणणंच नाही. म्हणजे तुम्ही काय जाती धर्माला काय तेल लावताय का? जाती धर्मात काय भांडण लावताय का? आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणारी माणसं आहे, छत्रपतींच्या विचारांना मानणारी माणसं आहे. या ठिकाणी मराठा समाजाचं म्हणणं एवढंच आहे, कोणाच्या ताटातला नको, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्या. किती दिवस पोरांनी आमच्या डोनेशन भरायचे, आज डॉक्टर करायचे, इंजिनियर करायचे, पन्नास पन्नास लाख रुपये डोनेशन भरायला लागतात, त्यावेळेस कुठे जातं सरकार? त्याच्यामुळे या ठिकाणी मराठा समाजाची तीव्र मागणी, आम्हाला शिक्षणाबाबत तरी तरतूद केली पाहिजे, आरक्षणाच्या बाबत या सरकारने तरतूद केली पाहिजे. जरांगे पाटलासारखा मराठा समाजाचा नेतृत्व करणारा माणूस ज्यावेळेस मुंबईला गेला आणि मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये त्यांना अडवण्यात आलं मुख्यमंत्र्यांच्या शिष्टमंडळांनी, आणि शिष्टमंडळाने सांगितलं की तुमच्या आरक्षणाचा मार्ग आम्ही मार्ग मोकळा करून देतो. आणि जरांगे पाटलासारखा बिचारा आपला भोळा बाबडा माणूस, त्यांनी विश्वास ठेवला या सरकारवर आणि आजपर्यंत त्यांना उपोषणाची वेळ बसायची वेळ आली. हे सरकार गेंड्याच्या कातड्याचं फसवायचं फसवण्याचं फसवणारं सरकार आहे. एकीकडे मुख्यमंत्र्यांची माणसं म्हणतात की तुम्हाला आरक्षणासाठी आम्ही त्या ठिकाणी मार्ग काढतोय, आणि एकीकडे त्यांच्या सरकारमधले मंत्री मराठा समाजाच्या विरोधात बोलतात. त्याच्यामुळे आपल्या सरकारने समजायचं काय? त्याच्यामुळे मराठा समाजाने, मराठा बांधवांनी निश्चितपणे ही गोष्ट लक्षात ठेवतील. आणि आज हे बघा, आपण रास्ता रोको करतोय, कोणता पुढारी आलं इथं? सरपंच बाबू पाटील पाय फ्रॅक्चर मारून बसलो, याला म्हणतात मराठा.
आपण शेवटी सगळे राजकारण बाजूला ठेवून, सगळे पक्ष बाजूला ठेवून, आज पक्षाचं काय नाही, पक्ष सगळे बाजूला ठेवलेत, सगळे मराठा म्हणून एकत्र आलेत. आणि निश्चितपणे जर आपले ही जर मागणी सरकारपर्यंत जर तीव्रतेने सरकार घेणार नसेल तर ही शिवजन्मभूमी आहे, हा जुन्नर तालुका आहे, इथे आम्हाला तीव्र स्वरूप द्यायला लावू नका. येणारी शिवजयंती एकोणीस तारखेला अनेक मंत्री या ठिकाणी शिवनेरीला येणार आहे. छगन भुजबळ आम्ही पाय ठेवून देणार नाही इथे. आणि निश्चितपणे या ठिकाणी आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही गांभीर्याने घेतलं पाहिजे. या ठिकाणी सगळे पोलीस डिपार्टमेंट आहे, पोलीस डिपार्टमेंटचं साहेब काम सहकार्य आहे. जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबईला गेले त्यावेळेस रात्रभर पोलीस तीन तीन वाजेपर्यंत, चार चार वाजेपर्यंत पोलीस बांधव त्या ठिकाणी थांबत होते. परंतु सरकार जर गांभीर्याने घेणार नसेल, आज निश्चितपणे आपण पाहतोय की जरांगे पाटलांचा जीवन मरणाचा प्रश्न झालाय, आमचा सहकारी राजाभाऊ भोर याच्या जीवन मरणाचा प्रश्न झालाय. दोन लहान लेकरे, दोन लहान लेकरे, घरी त्याचं कुटुंब आहे, काय करायचं? किडनीला इन्फेक्शन झाले त्याच्या, त्याच्यामुळे ही भावना त्या ठिकाणी सरकारने गांभीर्याने लक्षात घेतली पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी जरांगे पाटलांना त्या ठिकाणी जेवढ्या मागण्या आहेत मराठा समाजाच्या त्या ठिकाणी सरकारने लक्षात घेऊन त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे. नाहीतर येणाऱ्या शिव जी शिवजयंती आहे निश्चितपणे मराठा समाज त्या ठिकाणी तीव्र रूप घेतल्याशिवाय राहणार नाही. मी जास्त वेळ घेत नाही. सगळ्या मराठा समाजाच्या वतीने हीच विनंती करतो की सरकारने गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. मनोज जरांगे पाटील असेल, राजाभाऊ भोर सारखे अनेक महाराष्ट्रात उपोषणाला आपली लोक बसलीत, त्यांचा पण त्या ठिकाणी सगळ्यांनी विचार केला पाहिजे. जास्त वेळ घेता पुन्हा एकदा फक्त शेवटची एकच गोष्ट घेतो, अरे एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर बाबू या ठिकाणी आपलं मत व्यक्त करतो.